सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी अमळनेरच्या दोन ध्येय वेळा तरुणांनी अमळनेर ते रायगड पायी यात्रेला सुरुवात केली आहे. धुळ्यात तरुणांचं आगमन झालं असता मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप जाधव यांनी तरुणांचं स्वागत करत आर्थिक मदतही केली आहे. यावेळी तरुण जय जिजाऊ जय शिवराय जय जय करत रायगडकडे रवाना झाले. छत्रपती शिवरायांच्या प्रती असलेल्या तरुणांची भक्ती पाहून या तरुणांचं सर्वत्र कौतुक होते. छत्रपती शिवरायांच्या इतिहास व गड संवर्धनासाठी अमळनेर तालुक्यातील गांधी पिळोदे या गावातील कुणाल पाटील व मंगेश चव्हाण या तरुणांनी नऊ जूनला अमळनेर ते रायगड पायी यात्रेला सुरुवात केली आहे. या प्रवासात लळिंग, हरिहर किल्ला, अंजनेरी किल्ला, सप्तशृंगी गड, शिवनेरी, तोरणा, सिंहगड, तुळापूर या किल्ल्यांना भेट देऊन छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा प्रवासादरम्यान जागर करून रायगडला समारोप होणार आहे. सुमारे साडेतीन महिना हा पायी प्रवास होणार असून रोज वीस किलोमीटर हे तरुण पायी प्रवास करणार आहे. ठिकठिकाणी तरुणांचं स्वागत होते. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
जय श्रीराम, जय शिवराय. आज अमळनेर तालुक्यातील गांधी पिळोदा येथील कुणाल पाटील आणि त्यांचे सहकारी मंगेश महाजन यांनी त्यांच्या गावावरनं तर रायगडापर्यंत सुरुवातीला लोटांगण यात्रा सुरू केली होती, परंतु काही कारणास्तव त्यांना अमळनेरच्या पुढे बऱ्याचशा अडचणी आल्या आणि त्याच्यामुळे त्यांनी जो संकल्प केलेला होता की मी लोटांगण घालत रायगडावरती जाणार आहे, परंतु त्यांचं ते त्यांनी मनोबल ढासळू दिलं नाही आणि त्याच्यानंतर त्यांनी ही यात्रा पायी करायची असं ठरवलं आणि ते आज धुळे शहरामध्ये शिवराज्याभिषेक दिवस आहे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्या राज्याभिषेक दिवशी ते आज धुळ्यात पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी आम्हाला खरंच अभिमान आहे की असे तरुण जे ध्येयवेळ असतात त्यांनी याच्या अगोदर देखील बारा ज्योतिर्लिंग यात्रा साडेपाच महिन्यामध्ये सायकलीवरती पूर्ण केली होती आणि त्याच्यानंतर परत जे म्हणतो ना आपण की ज्या माणसाची इच्छाशक्ती जागृत असते तो तो कुठल्याही याला डगमगत नाही, ऊन वारा पाऊस त्याला कसलीही तमा नसते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या जे आपल्याला लाखोनी नको आहे परंतु जे मोजके असतील की आपले महाराजांचा इतिहास ते आज ज्वलंत ठेवतायत त्यांच्याकडनं आणि त्यांना पुढच्या यात्रेला आमच्या मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आणि हिंदू युवा शक्तीच्या वतीनं सकल हिंदू समाजाच्या वतीने आणि श्रीराम भक्त ग्रुप यांच्या वतीने या ठिकाणी त्यांना आम्ही या ठिकाणी महाराजांच्या पदस्पर्शाने त्यांना शुभेच्छा व्यतीत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.